हाय मित्रांनो, नमस्कार. कसे आहेत तुम्ही? I hope चांगलेच असतील. मी पण चांगलेच आहे. हे बघा, म्हणजे दुपारचे टायमिंग आहे, गडबड चालली स्वयंपाकाची. टोमॅटोची चटणी करत होते आणि इतकं आहे ना, चटणी काय सर्वांना आवडतं, पण प्रॉब्लेम कसं आहे माहिती आहे का, ते कांदा कापता कापताय ना मला एवढं डोळ्यातनं पाणी येतं ना, काय सांगायचं तुम्हाला. आणि घरात आहे ना आमच्या, मला सोडून सर्वांना टमाट्याची चटणी आवडते, फक्त मलाच नाही आवडत. आता या साईडनं दाखवते तुम्हाला. हे बघा, टोमॅटोची चटणी सर्वांना आवडते, पण मलाच नाही आवडत. एवढं मोठं कांदा कापलंय बघा, कशी झाली सांगा मला कमेंटमध्ये. झालं आता ऑलमोस्ट तयारच आहे. स्टिकर लावायचं. हे बघा, हे बघा दीदीचं अक्षर बघा किती छान आहेत. अजून दुसरे पण दाखवा.
हे जर हे माहितीच नाही काय ते, स्टिकरच नाही त्याचं म्हणून.
बघ बघ दोन्ही ह्याच्यात बघ.
बघितलं नाहीये.
हा का,
जाऊ दे आता तसंच दाखव.
बघा टेम्पोवाला आले की आमच्या इथं बायका बघा कशा जमा होतात. हात गाडीकडे कोणच नसतं, म्हणून आता हे तर मी तर धंदा बंदच करून टाकले. जाऊ दे, विषयच कटे. हा का, हे बघा जेवण वाढते ह्यांना. टोमॅटोची चटणी मस्तपैकी, चपातीचा डब्बा.
मध्ये मध्ये टाकते.
एक हातात मोबाईल पकडला ना त्यामुळं.
थांब दे, मी काढते. चपाती. चपाती बघा.
दाखव बघा बरं. तर या जेवायला
सगळेजण.
<laughs> तर फायनली मित्रांनो चहा वगैरे मी घेतली आता आणि देवपूजा वगैरे केले. काय बघ गळ्यातलं सारखं, हे गळ्यातलं सारखंच अडकायला लागलं इथं. एक करते नाजूक म्हणून बारीक घातले मी. तर फायनली मित्रांनो देवपूजा वगैरे केले मी आणि त्याच्यानंतर आता आवरते जरा. चला तुम्हाला देवपूजा वगैरे केलेलं दाखवते मी. हे बघा देवपूजा केले मी, फुलं वगैरे आणले, पाहू शकता तुम्ही.
अगरबत्ती पण लावली.
अगरबत्ती वगैरे लावले. आज गुरुवार आहे, देवधुन पूजा केले. लक्ष्मी माताचा फोटो होता, फोटोंना पण फुलं वगैरे वाहिले. हे बघा टेबल वगैरे सगळं स्वच्छ केले.
तर कसं वाटतंय सांगा कमेंटमध्ये मला. आणि दिवा आता एकच लावणार आहे मी, तेल खूप जात आहे म्हणून. चला तर आता मी पण आवरते जरा, तोंड हातपाय धुते. म्हणजे आता संध्याकाळचं संध्याकाळचं आता 6 वाजले ना, तर आवरते जरा.
मी आता आवरायला लागले.
म्हणजे 4 वाजता मी देवपूजा वगैरे केली ना, तर अजून तसंच बसले होते. तर आता फायनली आवरते आता जरा, आवरून मग परत भेटू. चला तर मित्रांनो, माझं आवरून वगैरे झालं.
माझा पण झाला आवरून.
हां, मम्माचं पण झालं आवरून. तर आम्ही चाललोय आता ट्युशनला. कपडे बघा मी कसं अडकवले, वल्लेत म्हणून काय करायचं हे बघा.
वल्लेत म्हणून.
चला तर मग बाय बाय.
बाय बाय. आजचा ब्लॉग इथं संपवतो. बाय.